लाखो बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलवले या योजनेने आणि आता तुमच्या खात्यावर हे पैसे आलेत का हे कळणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. लाडक्या बहिणीनं वाट पाहिली ती घडी अखेर आली आहे. आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि हप्त्यात बरेचसे पैसे आलेत सुद्धा, म्हणजे बँक अकाउंटला जमा सुद्धा झालेत पैसे. हे तुमचं नाव आहे का यादीत आणि अजून नसेल आले तर काळजी करायचं कारण नाहीये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला माहिती भेटून जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशाच योजनांची खात्रीशीर अपडेट्स पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आपण. बघा, लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा अकाउंटमध्ये हा हप्ता आलेला आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची आर्थिक आर्थिक मदत योजना आहे, जी एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये शासन थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करत आहे आणि खात्यात त्यांच्या पैसे पोचतायत देखील. महिला त्या बहिणी माझ्या त्या योजनेचा लाभही घेत आहेत पुरेपूर. ते दीड हजार रुपये त्यांच्या संसार चालवण्यासाठी, घर खर्च चालवण्यासाठी उपयोगी ठरत आहेत. पात्रता आहे महिला महाराष्ट्रातील असावी, कुटुंबाची वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे, एकाच घरातील एकाच महिलेला हा लाभ भेटत आहे. शासनाने पूर्वीपासून ही योजना सुरू करण्यापासून आज एक वर्ष होत आले ही योजना सुरू आहे. तर या योजनेमध्ये वेळे वेळेनुसार बदल करण्यात आलेले आहेत. एकाच लाभार्थीला हा लाभ भेटणार आहे. आधार कार्ड, तर या महिलेंसाठी आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, मतदान ओळखपत्र. जुलै हप्त्याची सुरुवात सात ऑगस्ट पासून लाडकी बहीण योजनेच्या जुलै हप्त्याचे वितरण करण्यात आलेलं आहे. तर महिलांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही ते डॉक्युमेंट देऊन पूर्तता केली नसेल, बारा लाख बहिणी आहेत की अपात्र आहेत, त्यांच्यासाठी देखील पुढचा माझा व्हिडिओ आहे, त्यांनी काय करावं त्यांना हा लाभ मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्की अनेक जिल्ह्यात ही आज पैसे वितरण होत आहे, तर ते जिल्हे नक्की कोणते आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहताय, कोणत्या गावात राहताय हे आपण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आज पुणेमध्ये, कोल्हापूरमध्ये, नागपूरमध्ये या जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण झालेले आहे. औरंगाबादमध्ये देखील वितरण होत आहे, नांदेडमध्ये झालेलं आहे. तर महिलांनो, तुम्ही त्या भागात राहत असाल तर बँकेत जावा आणि काही वेळेस तुम्हाला मॅसेज येत नाही पण पैसे अकाउंटला जमा होत आहेत, हे मी खूप वेळा पाहिले. तर हे पैसे आलेले देखील कसं पाहावं? बँकेत जावा, चेक करा, पासबुक छपाई करा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल तुमचा हप्ता बँकेत जमा झालाय का, तुमचं नाव यादीत आहे का आणि पैसे जमा झालेत का. हे तपासण्यासाठी एक तीन स्टेप्स आहेत. जर तुम्ही बँकेत जाऊन चेक केलं तरी चालेल किंवा मोबाईलमध्ये एक मॅसेज येतो किंवा इन्क्वायरी नंबर असतो की जेणेकरून तुम्ही कॉल करून तुमच्या बँक बॅलन्समध्ये किती बॅलन्स आहे ते चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला हप्ता जमा झालाय का ते देखील समजू शकतं. आणि दुसरं म्हणजे फोनपे, गुगल पे द्वारे देखील तुम्हाला कळू शकतं तुमचा बॅलन्स वाढला असेल तर तुम्हाला हप्ता जमा झाला आहे. काही जणांना टेक्स्ट मेसेज येतो, काही महिलांना अशा ज्या आहेत महिला की छोटे मोबाईल आहेत, काही महिलांच्याकडे एकदम छोटे मोबाईल आहेत, त्यांना अँड्रॉइड मधलं काहीच माहित नाही. अशा महिलांना मेसेज आला नसेल तर थेट बँकेत किंवा पोस्ट बँकेत जावा, तुम्हाला तिथून पैसे मिळतील. आणि तसंही नसेल तर सी एस सी केंद्रामध्ये जाऊन तुमचा बँक बॅलन्स चेक करा किंवा हप्ता आलाय का हे चेक करा. कधी कधी मेसेज येण्यास सर्व्हर डाऊन असल्यामुळे हे इश्यू होतात, तर तुम्ही काळजी करू नका, पण गरजेचं तुम्हाला हप्ता मिळणार आहे हे खात्रीशीर आहे. अजून ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी माहिती आहे, अजून काही जिल्ह्यामध्ये प्रक्रिया ही सुरू आहे. जर तुमचं नाव यादीत असेल आणि अजून पैसे आले नसतील तर घाबरू नका. राज्य शासन हप्ते देण्यास तत्पर आहे, टप्प्याटप्प्याने ते वितरित करत असतं, कारण आर्थिक अमाऊंट खूप मोठी असते, तर प्रत्येक जिल्ह्यास ते ठराविक अमाऊंट वितरण करत असतात आणि ठराविक तारखेलाही हप्ते देण्यास सुरुवात करते. जसे आठ, नऊ, दहा आणि बारा ऑगस्ट रोजी आणखी हप्ते जमा होणार आहेत. म्हणजे मिळाले ना तुम्हाला रक्षाबंधन भेट भावांच्याकडून, कारण बँकांच्या कामकाजावरही पैसे येण्याचा दिवस अवलंबून असतो. काय करायचं आता? अर्जाची स्थिती चेक करायची, आपल्या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जायचं आणि तिथं तुम्हाला तुमचा फॉर्म भरला आहे त्याचं तुम्ही स्टेटस, त्याची स्थिती जाणून घेऊ शकता. सी एस सी सेंटरमध्ये जावा आणि माहिती विचारा जर लाडका बहिणीचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नसेल तर. आणि योजनेबद्दल अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत बऱ्याचशा महिलांना जे कमेंटमध्ये विचारतात की मला पैसे चालले नाहीत, माझ्या अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आहे, रिजेक्टेड झालेला फॉर्म अजून माझा सबमिट झाला नाहीये, असे आणखीन तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंटमध्ये विचारा. आणि हप्ता मिळाला पण फक्त एकदाच मिळाला का तेही सांगा. तुम्हाला किती हप्ते भेटले आतापर्यंतचे तेही सांगा. नाही तर ही योजना दर महिना चालणार आहे. या योजनेचा हप्ता एकदाच नाही भेटणार तर शासनाने आपल्याला सांगितल्याप्रमाणे किमान पाच वर्षे तरी लाडकी बहीण योजनेचा हप्ता चालू राहणार आहे. ज्यांचा अर्ज अर्जात अजून नाव यादीत नाहीये, ज्यांचे रिजेक्टेड फॉर्म आहे त्यांच्या देखील त्यांच्यासाठी देखील मी पुन्हा दुसरा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्या त्याच्यामध्ये सांगेल मी की काय करावं. आणि जिल्हा कार्यालयात पंचायत समितीकडे अर्जाची स्थिती विचारा. फॉर्ममध्ये चूक झाली असेल तर ती भरून काढा. तुमचा फॉर्म सुधारण्यासाठी स्थानिक केंद्रावरती दुरुस्ती अर्ज करा आणि त्यातून तुम्ही पुन्हा तो फॉर्म भरू शकता. शासनाने आता पुन्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ज्यांचे अपात्र झाले त्यांना पुन्हा एक संधी दिली आहे पात्र भरण्यासाठी, कारण की डॉक्युमेंट वेळोवेळी त्यांनी चेंज केलेले आहेत. लाडकी बहीण योजना म्हणजे एक सरकारचा एक सुंदर उपक्रम आहे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी. जुलै हप्ता जमा होऊ लागलाय. तुम्हालाही हप्ता जमा झालाय का महिलांनो? आणि झाला नसेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना एक ठराविक हप्ते मिळाले त्यांनीही सांगा, आणि ज्यांना सगळे हप्ते मिळाले त्यांनीही कमेंट करा. हा व्हिडिओ तुमच्या बहिणींना, मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे असेच महत्त्वाचे अपडेट येत राहील. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत हॅपी रक्षाबंधन. जय हिंद, जय महाराष्ट्र.